महायुती सरकारची सर्वात मोठी आणि लोकप्रिय योजना म्हणजे ladki bahin yojana. या योजनेवर विरोधकांकडून नेहमीच टीका केली जात होती. ही योजना बंद होणार असल्याचा आरोप सुद्धा केला जात होता. या योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit pawar यांनी विधानसभेमध्ये आता मोठी घोषणा केली आहे. यावेळी विरोधकांच्या आरोपांना सुद्धा अजित पवारांनी उत्तर दिली. Ajit pawar म्हणाले की लाडकी बहीण यांच्या मनातून काही जात नाहीये. लाडकी बहीण आमची झाली आहे, आता आमची झाली आहे आणि त्यामुळे तुम्ही दोडके झाला आहात. लाडकी बहीण या योजनेत आम्ही दुरुस्ती करणार आहोत, मात्र ही योजना बंद करणार नाहीये, असं अजित पवारांनी ठामपणे म्हटलंय. लाडकी बहीण ही अर्थव्यवस्थेला सुद्धा चालना देणारी योजना आहे आणि या योजनेचा वेगळा अर्थ मला सभागृहाला सांगायचा आहे, असं अजित पवारांनी म्हटले. यासोबतच अर्थमंत्री म्हणून मी जेव्हा या योजनेकडे पाहतो त्यावेळी यामधून राज्याच्या अर्थव्यवस्थेला भविष्यात काय मिळणार आहे याचा सुद्धा मी विचार करतोय. पंधराशे रुपये थेट रोख रक्कम भगिनींना मिळते आणि महिला या सक्षमीकरणासाठी एक मोठं त्यांचं सरकारनं पाऊल त्यांच्या सक्षमीकरणासाठी उभं केलं आहे. आणि यासोबतच लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या भगिनां भगिनींना त्यांची मुंबई बँकेत दहा ते पंचवीस हजारापर्यंतचे जे कर्ज आहे ते त्यांना देण्यात येणार आहे. आणि यासोबतच जिल्हा सहकारी बँक असतील किंवा सहकारी बँक असतील ते लाडक्या बहिणींना याच्या याद्वारे सहकार्य करणार आहेत. ज्या महिलांना छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी ladki bahin yojana जोडून कर्ज योजना तुम्ही काढा. त्यासोबतच ladki bahin yojana केवळ मदतीचीच राहणार नाही, तर त्यामधून महिलांचं सक्षमीकरण सुद्धा होणार असल्याचं अजित पवारांनी यावेळी स्पष्ट केलंय. यासोबतच सुमारे पंचेचाळीस हजार कोटी वर्षाला महिलांच्या हातात जाणार आहेत. या माध्यमातून ती बहीण सक्षम होईल, तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि हा पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेला छोटे मोठे योगदान मिळणार असल्याचं Ajit pawar यांनी Ajit pawar यांनी सभागृहामध्ये सांगितलं आहे. तर सध्याच्या म्हणजे जेव्हा मागच्या वर्षी बजेट डिक्लेअर झाला होता त्यावेळेपासूनच ladki bahin yojana ही खूप मोठ्या प्रमाणात चर्चा चर्चेमध्ये आली होती की लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये असणार आहेत, मग त्यानंतर ते एकवीसशे केले जातील किंवा मग ही योजना म्हणजे आता तर जेव्हापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं त्यावेळेस ही चर्चा रंगली होती की ladki bahin yojana जी आहे ती बंद होणार, कारण सरकारने आश्वासन दिल्याप्रमाणे पंधराशे वरून एकवीसशे रुपये वाढतील अशी सर्वच बहिणींना आशा होती, पण ते पैसे काही वाढले नाहीत, त्यामुळे ही योजना बंद होईल असं सगळीकडनंच टीका केली जात होती. पण त्यानंतर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा स्पष्ट केलं होतं आणि त्यानंतर आज Ajit pawar, उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी सुद्धा सभागृहामध्ये स्पष्ट केले की ladki bahin yojana ही बंद होणार नाहीये, पण यामध्ये आम्ही नक्कीच दुरुस्ती करणार आहोत. कॅमेरामन असीम भुरेसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.